विधान परिषदेत लक्षवेधी सूचनेद्वारे भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द राष्ट्रीय प्रकल्पामुळे बाधित झालेल्या कुटुंबातील प्रमाणपत्रधारकांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी दिनांक 11 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान सविस्तर चर्चा केली. या प्रकल्पाच्या निर्मितीमुळे 18,000हून अधिक कुटुंबांचे पुनर्वसन झाले, मात्र अद्यापही प्रमाणपत्रधारकांना योग्य तो न्याय मिळालेला नाही. प्रशासनाच्या दिरंगाईमुळे आणि अनियमिततेमुळे अनेक बाधित कुटुंबांना अन्याय सहन करावा लागत आहे. प्रमाणपत्रधारकांना तातडीने न्याय मिळावा, प्रशासनाने प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न गांभीर्याने सोडवावेत अशी मागणी आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी केली आहे.
परिणय फुके.
माननीय सभापती महोदय, धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 10. माननीय सभापती महोदय, गोसीखुर्द प्रकल्प ज्या संदर्भात माझी लक्षवेधी आहे, 1984चा प्रकल्प आहे. 18,500 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प तयार करण्यात आलेला आहे. हा राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा या प्रकल्पाला मिळालेला आहे आणि जवळपास 2.5 लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली या प्रकल्पामुळे आलेली आहे. या धरणाला बनवण्याकरता अनेक शेतकऱ्यांनी आणि अनेक गावकऱ्यांनी आपले घरं दिले, आपल्या शेत्या दिल्या, आपल्या शेतजमिनी दिल्या आणि म्हणून हा प्रकल्प एक महत्वाकांक्षी प्रकल्प इथे उभा झाला, जो विदर्भाच्या शेती व्यवसायासाठी व अर्थव्यवस्थेसाठी फार मोठ्या फायद्याचा प्रकल्प तयार झालेला आहे. उंची व व्याप्तीमध्ये वाढ केल्यामुळे अनेक गावांचा आणि शेत्यांना याचं नुकसान झालं आणि या प्रकल्प इतका महत्वपूर्ण आहे की संपूर्ण विदर्भाची सिंचन सोय करणारा हा प्रकल्प आहे, जो आता 88,000 कोटीचा वेनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प आहे, तो या गोसीखुर्द धरणावर डिझाईन करण्यात आलेला आहे. या प्रकल्पामध्ये जवळपास 18,444 कुटुंब बाधित झाले आणि 19 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयाप्रमाणे त्या कुटुंबांना एकमुश्त 2,90,000 नोकरीऐवजी एकमुश्त 2,90,000 रुपये देण्यात आले.
गडबड चालू करताना पहिले बोलणार कोण? तिकडनं कोणच नाही आहे. नाव कुठे आले? आमचे गटनेतेच नाही आहेत आज.
पण ते 2,90,000 रुपये ही फार तुटपुंजी रक्कम आहे. MERG यांनी ज्यावेळेस मी ते दर प्रमाण काय कोणत्या आधारे हे 2,90,000 रुपये शासनाने त्यांना दिले, तर त्यात त्यांनी सांगितलं की MERGSच्या दराप्रमाणे म्हणजे हे शेतकऱ्यांना शेतमजुराचा दर्जा देऊन त्यांना पुढील 20 वर्षाकरता 145 रुपये रोजीप्रमाणे 100 दिवस, वर्षाचे 100 दिवस रोज त्यांना काम, त्याप्रमाणे 20 वर्षाचे 2,90,000 रुपये अशी एक तुटपुंजी रक्कम शासनाच्या माध्यमातून त्यावेळेस देण्यात आली होती.
आज आहेच नाही ते सभागृहात. ते त्यांना विचारलं की झाल्यानंतर मग आपण तहकूब करायचा का सुट्टी ना उद्या शेवट, पण मग त्यांना कोणतरी निरोप दिला पाहिजे.
आणि त्या काळात 2014 मध्ये कुठेही नोकऱ्या त्यावेळेस लागत नव्हत्या किंवा त्यावेळेस कोणती नोकरीबंदी होती, त्यावेळेस नोकर भरती बंद होती आणि त्यावेळेसच्या शासन निर्णयाप्रमाणे कोणत्याही नोकऱ्या नाही देणार हे धोरण त्यावेळेसचं राज्य शासनाचं होतं.
पण आमच्यामध्ये कोणच सत्ताधारीमधलं एकही नाव नाही आहे.
आणि म्हणून त्या प्रकल्पग्रस्तांनी, त्या कुटुंबांनी 18,444 कुटुंबांनी ही रक्कम स्वीकृत केली.
ताई बोलतील, मलाही बोलायचंय, सगळ्यांनाही बोलायचंय, ते नावं देणार अधिकार त्यांचा आहे ना.
पण त्यानंतर त्यांना त्या लोकांना सगळ्यांना प्रमाणपत्र वितरित केले होते. 20/5/2013चं प्रमाणपत्र आहे, 23/7/2005चं प्रमाणपत्र आहे किंवा 14/3/2017चं प्रमाणपत्र आहे, 26/8/2021चं प्रमाणपत्र आहे, 2016चे प्रमाणपत्र आहे. असे अनेक लोकांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आणि त्यानंतर जवळपास 10 या जे बाधित कुटुंब आहे यापैकी 10 विद्यार्थ्यांना किंवा 10 उमेदवारांना ची निवड विविध शासकीय विविध विभागांमध्ये करण्यात आली. त्यामध्ये सुखदेवे असतील, भुते असतील, नागदेवे असतील, मारबते असतील, बनसोड असतील, हावरे असतील आणि या सगळे उईके असतील, धनविजे असतील, हे सगळे अनुसूचित जाती जमातीचे जे उमेदवार होते त्यांना या प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण मिळून त्यांना नोकऱ्या मिळाल्या. पण त्यानंतर शासनाने 29 जानेवारी 2025ला एक शासन निर्णय निर्मित केला आणि त्यामध्ये या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना ज्यांना नोकरी मिळाली त्यांना हे कोणतंही या प्रकारचं सोय किंवा आरक्षण त्यांना लागू होणार नाही या संदर्भातला त्यांनी धोरणाचा एक निर्णय घेतला. पण माझा या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे की या सगळ्या उमेदवारांकरता ज्यांची निवड झाली अशा उमेदवारांकरता आपण सहानुभूतीपूर्वक विचार करून यांची निवड अबाधित ठेवणार काय? हे प्रमाणपत्र जे त्यावेळेस सक्षम प्राधिकरणाने 3/5/2010च्या GR प्रमाणात दिले होते, प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र दिले होते, ते आजपर्यंत रद्द करण्यात आलेले नाही आहे. तिची व्हॅलिडिटी आजपर्यंत आहे. त्या सगळ्यांची व्हॅलिडिटी जोपर्यंत अबाधित आहे, म्हणजे 29 जानेवारी 2025च्या GR पर ज्यावेळेस लागू झाला त्यावेळेसपर्यंत या सगळ्या प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी होती आणि म्हणून या सगळ्यांना वैध समजून या लोकांना नोकरीचं प्रमाणपत्राच्या आधारावर नोकरी मिळणार काय?